कंप्लेन ना सुद्धा आम्ही डब्ल्यू डी काल पळले डब्ल्यू आरडीचे लोक येऊन फोटो मारून सगळं रिपोर्ट तयार करतात थे सकाळी नऊ वरांचेर सॅनिटरी इन्स्पेक्टर येऊन सॅम्पल घेऊन गेला थंचे कोरोना असे ना

किती पोपाले इतले आज सात आठ दिस झाले प्रकारे पण इन्स्पेक्शन हे गजाली चार पाच दिस झाले हे गजाली चार पाच दिस झाले तुम्ही आधी डबल आर डी तुमची कोण जे कर्मचारी आता ते तुम्हाला रिपोर्ट दिना उदक खोतळा असा किती म्हणून काय सांगाना

तुझी ड्यूटी असा थोडी त्यांना सांगतो आता फोन कर फोन आमच्या पुढे फोन कर उदकाचे प्रॉब्लेम आहा किती कॉल हे नुसत्याचे उदक सोडला असे म्हणता प्रूफ काय अजून जाऊ ना हे सगळे ग्रामस्थ येले हांगाच साकोडेचे आणि ते उदक सोडला म्हणता अजून काय आम्ही हे करू नये तेव्हा ते आम्ही वयतली ते पळोवपास तुमका केन्ना कळे आमका पण आयतार दिस म्हाका जिथून आमचं पंचान फोटो धाडलो कळ्ळे त्याच्या नंतर आम्ही शिरीष बाईन बी म्हाका सांगले आम्ही घेऊया एक्शन त्यांचे सगळे ग्रामस्थांचे हे येऊन रिटर्न किती तरी येऊन नी त्यांचे एक्शन घेऊन पंचायतीत किती तरी प्रूफ जाय नी आता हे सगळे ग्रामस्थ एक जण आज पंचायतीन येल्ले असा त्यांना तुम्ही सांगा शकता? हा किती करू शकतात मेन म्हणतात ते किती उदकाचं प्रॉब्लेम उदकाचं प्रॉब्लेम आम्ही मनशात नाही आम्ही उदक पिता तुमक मारू उडपाचे तुम्ही याची आता या या नंतर किती कारवाई बी केली कारवाई तशी करू ना किती ऍक्शन किती घेतल्या कोणा अडून टेस्ट बी केली डब्ल्यूडीचे लोक येऊन गेल्या

ਨੋ ਆਨੇ ਮਖਸਨ ਅਦੋ ਪੰਚਾਇਤੀ ਚ ਕੋਣੀ ਤੱਕ ਲੋਕਾਂ ਨੇ ਤਕਰਾਰ ਦਿਉ ਨਾ ਮੰਡਾ ਜਮੀ ਦਲਾ ਐਸ ਐ ਤੁਮੀ ਪ੍ਰਮੁਖ ਮੰਡ ਦੂਗਾ ਪੰਚਾਇਤੀ ਜਨ ਲੋਕ ਨੀ ਉੜਨ ਦੀ ਦਨੋ ਇਹ ਗਾਂਵ ਤੋਂ ਪ੍ਰਮੁਖ ਮੰਡ ਦਲਾ ਤੁਮੀ ਤੁਮੀ ਸੁਦ ਐਕਸ਼ਨ ਗੋ ਬਾਦ ਆਲੇ ਨੂੰ ਹਾਂ ਜਾਤਾ ਕਿ ਜੋ ਪਾਕ ਜਾਤਾ ਕਿਦਾ ਗੇ ਲੈ ਨਾ ਆਤਾ ਕਿਦਾ ਆਲਾ ਮੇਨ ਮੰਟਾ ਤੇ ਆਂਗਾ ਸੇ ਇਹ ਜੀ ਪੈ ਤੇ ਆਤਾ ਲੋਕਾਂ ਨੇ ਐਕਸ਼ਨ ਇਹ ਕੇ ਲਾ ਕੰਪਲੇਨ ਦਿਲਿਆ ਤੇ ਜੀ प्रायव्हेट प्रॉपर्टी डायरेक्ट त्यांच्याकडून आम्ही उध उध सगळ्यांकडे उध उधीत झाला म्हणून तुमका खबर आली झाल्यावर तुम्ही लोक कंप्लेंट ईसर रावली त्यांना तू एक गावाची नागरिक असून तू तुको तुक दिसन आले टेस्ट केला ते पूर्ण दाव गेला नस कालच्या विथून माझे बिझी उल्ले म्हणून तर असा कापडे येईल आणि आता नाही आता तूच मोडले नाही गेली लोकांना तक्रार दिवना म्हणून आम्ही काही एक्शन घेतली म्हणून कोणी लिखी का कोणीच दिवना तक्रार कोणी किया लोकं दिव बायगामड एक गावाची नागरिक नाही तुम्ही तुम्ही जाऊन तुम्ही दिले आता नाही ते बरोबर आहे तुमचे पण आता आम्ही ऍक्शन घेता नी ना म्हणा ना तुम्ही त्या प्रोजेक्ट एन ओ सी दिल्या म्हणतो दिल्या खरे आमच्या बॉडी पहिली सो आता तुम्ही किती पोल्युशन बोर्ड आम्ही किती कंप्लेन करतो कंप्लेन करतो सगळे आम्ही ऍक्शन घेतले आता पोल्युशन बोर्ड आता कंप्लेन करले उदा निवळ जाते रे का आजच करते आजच करते ना मका शुक्रवार दिस मका ही बातमी एका ग्रुपाचेर मिळाली सकोडा युथ म्हणून ग्रुप आहे त्याचे एक फोटो मिळाला आणि पोल्युटेड रगाडा नदी पोल्युटेड म्हणून तिने घातलेले शुक्रार दीस ही बातमी आयतार दीस आम्ही लग्नाकडे गेले त्यांना पंच मेळत हाय पंचाक फोटो पंचाक माँगा माँगा ते दाखल तेका घातलो आणि सांगले असे असे रागडा नदीचे जे हा दूषित झालेली असा त्याची तुम्ही कशी झाल्या किती ती चौकशी करत ते सरपंचाक फोटो धडले आणि आपण म्हणाला सरपंचाकडे उलय मागी हाय म्हाका संदेश मेळो क्लार्क ते कानार घातली एक ते खबर असाय म्हणून आणि आयतार दीस सरपंचच्या ती गोष्ट कानार केली आणि ते फोटो पावले म्हणून ते सांगले म्हणजे आयतारां सरपंचाक कळ् आता सरपंचाक जे कळटा नी त्यांना सरपंच आयताराकडे करू शकना नी सरपंचाक म्हणून एक दोन दीस दिस दिवचं पडटा म्हणून सोमार आम्ही सोमारपे उगी राहले सोमारा हाय आता त्याक फोटो धडला पीडब्ल्यू डीचं आणि झाले असं एन झाल्या आम्ही आम्ही इंस्पेक्शन घेतले म्हणून आम्ही केले एक थोडा कालावधी त्यांना दिला आणि रावले जर आज मंगळवार आणि बुधवार झाले तीन दिस झाले तीन दिसांसुद्धा हांगा काय काहीच जाऊ नाल पण ना म्हणून आज घेऊन पडली सरपंचा पंचाक सगळ्यांनी दाबी मारवा गेली बाबा अशा गावात जे आम्ही आमच्या जिविताकडे किया खेळात सगळे घडकचे लोक असा हजे डिपेंडंट असा ते उदक हे गरजेचे तुमी हो विशय असो सेन्सिटीव आसतना तुम्ही किती दुर्लक्ष केले तुम्ही डिले केलें केले आम्ही त्यांना विचारलें कारण उदक डिपेंडंट आसा उदकां जायते रोग जाऊ शकता स्किनीचो प्रॉब्लेम जो शकता प्रोब्लम प्रॉब्लेम शकता असे भरपूर तर रोग जॉ शकता उदकांतल्यान वेळ पडला मनीस गचव शकता वचपाक शकता त्या उदकाच्या प्लेटेड उदक पोटात गेले जात त्या खातेसिटीव विषय असा आणि तुर्त एक्शन घेऊय असं कोणाच्या कंप्लेनिची गरज नसली ऍक्च्युली पंचायतीकडे जेव्हा विषय आलो हो विषय कोणाच्या कंप्लेनीकार विषय हांवें आनी पहिली कानार पळले आणि घातलें कित्याक हो घातले आसा विषय सरपंचाक पंचाक आम्ही सांगता सांगल्या उपरात रखडे करतले आमी केल्लें म्हणून आयज तीन दीस झाले म्हणून आयज आम्ही त्यांना जाब विचारप गेल्या आणि आता आमक आशा करता आम्ही की हे तुरंत हे कारवाई जाऊन हे उदकाचो गेर तो बंदोबस्त जातो आणि अशी आम्ही सगळ्या ग्रामस्था कडून त्यांच्याकडे मागणी करता किया लोकांना दूषित झालं उदक अशी दिसतं ना आता ते आम्ही सांगपक शकना ना उदक उदक व्हावता वयल्यान वयल्यान येतात उदक कळे नी आता हे तर करतो नी जे त्याचं पंचनामा करून साठ इन्स्पेक्शन करपी संबंधित अधिकाऱ्यांनी हाय टीड जे एक विचारलेला आहे त्याने सांगले आम्ही फक्त उदकाचे शंपल काढून टेस्टिंग करतले बातीची कारवाई आहे ती डब्ल्यू आर डी करतले आणि मला बा, असं कळा आता सरपंच की डब्ल्यू आर डीच्या मधी हा येऊन गेल्या पण ते उदकाची टेस्ट करतले बाबा ते उदक परत येऊ ने खबरदारी घेऊन रिव्हर्स सोर्स असा रिव्हर्स सोर्सातून डायरेक्ट तिथून येतात बँक येतात ओपन मागीर ते वयर रॅपिड ग्रॅव्हिटी सँड फिल्टर्स असतात एकून ते फिल्डरेशन जाता फिल्टरेशन जातकीर मागीर हितून येता मागीर एक दोन तीन स्टेप जातरी मागीर लोकांक सप्लाय मागीर तेणे करून उदक मातशें शुध्दीकरण जाता आणि आम्ही हांगा क्लोरीन डोजींग बी हांगाच करता हितुनूच करता क्लोरीन डोज ऑनलायन क्लोरीन डोजींग सिस्टमा ऑटोमॅटीक जितले क्लोरीन जाय तितलेंच वयता सेट सॅट केल्लो सॅट केल्लें आसा कितली घालता जाल्यार एक्चुअली पॉयंट टू मिलीग्रेम पर लिटर आसता पॉयंट टू मिलीग्रेम पर लिटर Okay.